आपण पाहताय माय मराठी न्यूज.
बुलढाणा नगरपालिकेच्या निवडणुकीत बोगस मतदानाचा गंभीर प्रकार उघड झाल्यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. प्रभाग क्रमांक 6 मधील मतदान केंद्राबाहेर पकडण्यात आलेल्या बोगस मतदाराला पळवून लावण्यात मदत केल्याप्रकरणी आमदार संजय गायकवाड यांचे पुत्र कुणाल गायकवाड यांच्यासह तब्बल 6 जणांवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. मतदान प्रक्रियेदरम्यान अनेक ठिकाणी संशयित बोगस मतदारांना नागरिकांनी स्वतः रंगेहात पकडले. यानंतर सुरू झालेल्या वादळात प्रशासनाने तातडीने गुन्हे दाखल करण्याची कारवाई केली. शासकीय कामात अडथळा आणणे, बोगस मतदानासह प्रोत्साहन देणे यासारख्या विविध कलमान्वये ही कारवाई करण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे निवडणूक प्रक्रियेतील अनियमितता, दादागिरी आणि गैरप्रकाराबद्दल सत्ताधारी भाजपासोबतच काँग्रेस पक्षावरही टीकेची झोड उठली आहे. विरोधक आणि सर्वसामान्य नागरिकांकडून या असंवैधानिक वर्तनाचा तीव्र निषेध व्यक्त केला जात आहे. बुलढाण्यातील हा प्रकार निवडणुकांच्या पारदर्शकतेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभे करणारा ठरला आहे.
आज बुलढाणा शहरात नगरपालिकेचे मतदान सुरू असताना गांधी विद्यालय जिजामाता नगर येथे 3 बोगस वोटिंग असल्याबाबत तिथल्या केंद्र अधिकाऱ्याकडून तक्रार प्राप्त झाली. त्यावरून तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच बुलढाणा शहरात शासकीय तांत्रिक निकेतन येथे एक बोगस वोटर तिथून पळून जात असताना काही लोकांनी त्याला पकडले होते व तिथे पोलिसांनी त्याचं व्हेरीफाय करायला गेले असता इतर दोघांनी शासकीय कामात अडथळा करून तिथे तक्रार प्राप्त झाल्याने त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. अशा एकूण 4 कारवाई आपण केलेल्या आहेत.
सर, आरोपी काही अटक आहेत का?
सध्या आरोपी अटक नाही आहे, परंतु आमची कारवाई सुरू आहे.
सर, तो बोगस मतदार पळून गेला तो सापडला का?
त्याचाही शोध सुरू आहे.
कोणते कोणते गुन्हे दाखल केले यांच्या विरुद्ध?
यांच्या विरुद्ध एक शासकीय कामात अडथळा करणे, चिथावणी देणे, तसेच गांधी विद्यालय येथे बोगस वोटिंग करणे याबद्दल गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे.